पिता, भाऊ आणि मामाच्या लैंगिक अत्याचाराला कंटाळलेल्या मुलीने आईच्या मदतीने जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली.
राहत्या घरी एका अल्पवयीन मुलीवर जन्मदाता पिता, दोन भाऊ आणि मामानं लैंगिक अत्याचार केल्याचा किळसवाणा प्रकार सोलापुरात घडला आहे. एकाच घरात राहणाऱ्या लोकांनी केलेल्या अत्याचारामुळे खळबळ उडाली आहे. सोलापुरातील एका मंदिराजवळ पंधरा वर्षाची अल्पवयीन मुलगी राहते. ती इयत्ता दहावीमध्ये शिकायला आहे. मुलगी अभ्यासानिमित्त शाळेच्या वसतिगृहात राहते. मुलीच्या वडिलाचं एक किराणा दुकान आहे. दुकानात एक मुलगा खरेदीसाठी येत होता. त्याच्याशी तिची मैत्री झाली. एके दिवशी ती मुलाला मंदिर परिसरात बोलत थांबली असता तिच्या सख्ख्या मामानं तिला पाहिलं. त्यानंतर घरात कोणी नसताना मामा घरी आला आणि त्यानं तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार कोणाला सांगितलास तर तुला ठार मारून टाकेन अशी धमकीही दिली. ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये शाळेला सलग पाच ते सहा दिवस सुट्टी होती. ही मुलगी रात्री घरात झोपली असता मोठा भाऊ जवळ आला. त्यानं तिला किराणा दुकानात येण्यास सांगितलं. ती काहीतरी काम असेल म्हणून घराच्या जवळच असलेल्या दुकानात गेली. तेव्हा त्यानं तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. हा प्रकार कुणाला सांगितला तर तुझीच तक्रार आईकडे करीन अशी धमकीही त्यांनी दिली. सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये चतुर्थीच्या दिवशी मुलगी घरी गेली. तेव्हा रात्री तिचा लहान भाऊ तिला दुकानात घेऊन गेला. तिथं त्याने तिच्यावर अत्याचार केला. सोळा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये ती हॉस्टेलवर होती. त्या दिवशी रेक्टरची सुट्टी होती. हॉस्टेलवर कोणीही नव्हतं आणि तिचे वडील हे रात्री वॉचमनच्या ड्युटीवर होते. वडिलांनी तिच्या मैत्रिणीस सांगून मुलीस खाली बोलावण्यास सांगितलं. वडिलांनी तिला शाळेच्या पाठीमागील बोळात नेलं आणि तिथं लैंगिक चाळे करण्यास सुरुवात केली. तिने पप्पा नको असे म्हणत विरोध करत असताना त्यांनी तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी मुलगी पेपर संपल्यानं घरी आली असता पुन्हा रात्री मोठ्या भावानं तिला दुकानात नेऊन अत्याचार केला. गेल्या एक वर्षापासून सुरू असलेल्या या प्रकाराला कंटाळून पुढं असं होऊ नये म्हणून मुलीनं आईच्या मदतीनं जोडभावी पेठ पोलीस ठाणे गाठलं. या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.